कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोज राठी यांचा वाढदिवस बुद्धिमान ओटा येथे उत्साहात साजरा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोज राठी यांचा सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर वाढदिवस आज हा जुळून आलेला योगच. मनोज राठी यांचा वाढदिवस बुद्धिमान ओटा जगद्गुरू मित्रमंडळ आसलगाव व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व व्यापारी आसलगाव यांच्यासह जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री आमदार संजय कुटे यांच्या हस्ते शाल आणि बुके देऊन अत्यंत उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या वाढदिवसाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे रंगराव देशमुख, गजानन सरवदे, निलेश शर्मा, प्रकाश पाटील, बंडू पाटील, अंबादास शेळके, पप्पू गावंडे, राधेश्याम केला, ओमप्रकाश राठी यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व व्यापारी यासह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोज राठी यांचा वाढदिवस सर्वांनी उत्साहात साजरा केला.